नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मागच्या सोमवारचं तेरा तारखेचा हा पाऊस आहे, जेव्हा संध्याकाळ झाली होती, म्हणजेच चार वाजल्यापासून साधारण वादळाला सुरुवात झाली आणि नंतर तासभर हा पाऊस होता. आणि रात्र व्हायला आली तसं आम्ही काही सामान घेण्यानिमित्त बाहेर पडलो आणि बाहेर पाऊस होता, छान थंडगार वातावरण झालेलं, म्हणून मग वडापावसुद्धा घेतले. आणि आता आम्ही चाललो आहोत काही थोडंसं सामान घ्यायला. आम्हाला दोन दिवसांनी मुंबईसाठी निघायचं होतं, तर आम्ही त्यासाठी शॉपिंग करायला चाललो आहोत. आणि हे आहे मुंबई गोवा हायवेवरचा आपला काळकाई देवी आईचं मंदिर, जे हायवेवर देखील छोटंसं आहे आणि आतमध्ये देखील आहे. तर मुंबईला जायचं म्हटलं तर आता तयारी तर करायचीच आहे आणि त्याचीच सगळी धावपळ सध्या सुरू होती. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय, म्हणजेच मंगळवारच्या दिवशीचा. तर थोडंसं ऊन चेहऱ्यावर घेतलं सकाळचं, व्हिटॅमिन डी, आणि नंतर छान असा वाफाळणारा चहा घेतला फुलपात्रामध्ये आणि आजचा दिवस तयारीमध्येच गेला. आणि हा आहे बुधवारचा दिवस, बुधवारची सकाळ. बुधवारच्या दिवशीचा छान असा सूर्योदय झालेला आहे आणि सूर्यदेवाचे दर्शन घेऊन आम्ही छान असे आता प्रवास करत आहोत. सकाळी लवकरच प्रवास सुरू केलेला आहे, ज्याच्यामुळे जास्त ऊन शक्यतो होणार नाही असा आमचा अंदाज आहे. पण आता पुढे काय होतंय ते बघूया. तर छान असा पाऊस मध्ये मध्ये पडतो आहे, अवकाळी पाऊस, आणि त्याच्यामुळे थोडी थोडी हिरवळ व्हायला आता सुरुवात झालेली आहे. तसं तर कोकणामध्ये वर्षाच्या बारा महिने हिरवळ असतेच, पण पानगळ होऊन गेल्यानंतरची जी हिरवळ असते ती आता व्हायला सुरुवात होते. तर हा आहे आपला मुंबई गोवा महामार्ग आणि आता आम्ही पहिल्यांदाच आज बोगद्यामधून जाणार आहोत, जो आहे कशेडी बोगदा, म्हणजेच आपला कशेडी टनल. तर तिथेसुद्धा काही बांधकाम अजून बाकी आहे आणि एकाच बाजूने वाहतूक सुरू आहे, म्हणजे येणाऱ्यांची आणि जाणाऱ्यांची. तर तिथून आता आम्ही चाललो आहोत.
आतमध्ये अजून बरंच असं काम बाकी आहे, पण ठीक आहे, तेही लवकरात लवकर होईलच. पण सगळ्या रस्त्यांचे आणि महामार्गाचं काम जे आहे आपल्या या मुंबई गोवा हायवेचं, ते बरीच वर्षे चाललेलं आहे. त्याच्यामुळे संपूर्ण बांधकाम कधी होईल हे हा पण एक प्रश्नचिन्हच आहे. तर इथे आम्ही थांबलो आहोत चहा नाश्ता करायला आपल्या पोलादपूरमध्ये. पोलादपूर हायवेला लागूनच क्षुधा शांती गृह हे छान असं हॉटेल आहे. तिथे आम्ही छान असा चहा नाश्ता केला आणि नंतर मग आमच्या प्रवासाला सुरुवात केली. आता पुढच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. रस्त्यावर थोडीफार गर्दी पण आहे, कारण मे महिन्याचा सीझन आहे. हे आहे जोशी वडावाले, जे माणगावला आहेत, प्रसिद्ध आहे, तिथे सुद्धा गर्दी असते. तर इथला हा परिसर आपण पाहू शकता. जुना हायवे आहे हा आपला मुंबई गोवा महामार्ग, ज्याच्या दोन्ही बाजूला छान अशी झाडं आहेत. म्हणजे उन्हातान्हातून आपण छान असा सावलीचा आधार घेऊ शकतो. पण नवीन जिथे बांधकाम केलं आहे तिथे झाडं वगैरे तोडलेली आहेत, त्याच्यामुळे खूप उन्हाचा त्रास होतो. तर इंदापूरला हे छान असं श्री मुरलीधर मंदिर आहे, तर ते देखील हायवेला लागूनच आहे. आणि बरेच दिवस जाता येता आम्ही विचार करायचो की जाऊया, पण काही घाईमुळे आम्हाला जाता येत नव्हतं. पण यावेळेस मात्र आम्ही दर्शन घेऊनच गेलो आणि म्हटलं छान असं तो मंदिर हे तुम्हालासुद्धा दाखवावं, कारण आतमध्ये दर्शन घ्यायला आल्यावर फारच अशी प्रसन्नता जाणवली आणि मंगलमय असं वातावरण होतं इथे देखील. बुधवार असल्यामुळे छान असे दर्शन झालेले आहेत. मूर्त्या तुम्ही पाहू शकता, कृष्णाची मूर्ती आहे छान अशी, आपली कामधेनू गाय आहे त्यांच्या पाठीमागे, गणपतीची मूर्ती आहे, दुर्गा देवीची मूर्ती आहे आणि सगळ्या देवी देवतांना छान असे वस्त्र प घातलेले आहेत. आणि इथे काय एक छोटीशी लायब्ररी आहे दोन्ही बाजूला, तर तिथे पुस्तकं देखील ठेवलेली आहेत. मंदिराच्या आतमध्ये सगळीकडे छान असं पेंटिंग्स वगैरे छान अशा लावलेल्या आहेत. काही फ्रेम आहेत. ही आहे बालाजीची फ्रेम, ती सुद्धा खूप छान आहे. हे वस्त्र तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत. जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते आहे जेणेकरून तुम्हाला सुद्धा छान असं दिसेल. आणि या वस्त्रांवर डिझाईन, काही स्टोन वर्क आहे ते सुद्धा चांगलं असं केलेलं आहे. मोरपिसं सुद्धा छान अशी लावलेली आहेत आजूबाजूला.
हवा पसरलेली आहे त्याच्यामुळे घंटा अशी हलते आहे आणि घुमट जे आहे मंदिराचं ते सुद्धा खूप सुंदर असं आहे. इथून मग आम्ही दर्शन घेऊन निघालो आणि नंतर पनवेलला जे पॅन्ट्री हॉटेल आहे, गो ग्रीन असं दिसेल तुम्हाला बोर्ड तिथे समोरच, तर तिथे आम्ही थांबलेलो आहोत. हे आहे तिथलं वॉशरूम आणि वॉशरूमसुद्धा तुम्ही पाहू शकता, एवढं स्वच्छ आणि खूप सुंदर असं आहे. इथे सुद्धा त्यांनी त्यांच्या नावाप्रमाणे छान असं हिरवळ अशी सगळीकडे तयार केलेली आहे आणि जी खरी हिरवळ आहे म्हणजे आर्टिफिशियल असं काहीच नाही, सगळं लावलेलं आहे त्यांनी आणि खूपच सुंदर आहे. पाहावं तिकडे सगळीकडे हिरवळच हिरवळ आणि त्याच्यामुळे उन्हातून सुद्धा खूप मोठ्या अशा टेम्परेचरमध्ये सुद्धा इथे छान असं वाटतं, थंडगार वाटतं. आणि म्हणून हे हॉटेल, हे जे रिसॉर्ट आहे ते दाखवावं अशी मला मनोमन इच्छा झाली. तर सगळीकडे शूटिंग करण्यासारखं आहे, पण आम्ही काहीच असा भाग शूट केलेला आहे, कारण आम्हाला पुढे मुंबईला पोचायचं होतं लवकरच आणि इथेच आम्हाला बारा वाजले होते, त्याच्यामुळे पुढे ट्रॅफिक वगैरे होईल आणि ऊनसुद्धा जास्त वाढेल म्हणून आम्ही लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करत होतो. पण तरीसुद्धा म्हणतात ना, एवढं छान असं इथे होतं की ज्याच्यामुळे मोह आवरता आला नाही व्हिडिओ बनवण्याचा. तर पनवेलला कधी तुम्ही कर्नाळा अभयारण्यामध्ये गेलात तर हे एक आहे छान असं हॉटेल, पॅन्ट्री हॉटेल, तर इथे तुम्ही जाऊ शकता, छान असं वेळ व्यतीत करू शकता. खूपच सुंदर असं आहे, जिथे कंटाळा तर अजिबातच येणार नाही. आधी असं ठरलेलं की इथे चहा नाश्ता करायचा, पण नंतर मग चहाची तर ही वेळ नव्हतीच, मग कोल्ड्रिंक वगैरे घेतले आम्ही आणि जेवणारसुद्धा होतो. पण पुढे मुंबईमध्ये पोचल्यावर पहिलं मामीकडे जायचं होतं आणि मामीने आधीच सांगितलं होतं की इथे जेवण बनवते आहे, त्याच्यामुळे तिला कसं नाराज करणार आणि म्हणूनच तिकडे आम्ही जेवायला चाललो आहोत. आणि म्हणूनच इथे थोडंसं लाईट असं खाऊन घेतलेलं आहे, कारण सकाळी जिथे आम्ही नाश्ता केला तिथे पोलादपूरला खूपच लवकर आम्ही नाश्ता केला होता आणि सूर्य पाहू शकता की ते डोक्यावर आलेला आहे.
इथे पण एका बाजूला त्यांनी छान अशी वेगवेगळ्या र-, जातीच्या रोपांची नर्सरी तयार केलेली आहे आणि खूपच वेगवेगळ्या जातीची ही, अ, रोपं होती, फुलझाडं होती, फळझाडं होती आणि फुलंसुद्धा वेगवेगळी होती, जी आपण कधी बघितलेलीसुद्धा नाहीत, एवढी छान अशी ही फुलं होती इथे. म्हणजे पाहावं तिकडे अगदी म्हणतात ना, निसर्गच निसर्ग, हिरवळच हिरवळ, तर तसं होतं इथे. म्हणजे कुठूनही नजर हटणार नाही एवढं छान असं सुंदर त्यांनी तयार केलेलं होतं सगळं. आणि खूप जपत आहेत हे सगळं, ज्याच्यामुळे त्यांना खूप मेंटेनन्स सुद्धा करावा लागत असेलच, शा शंकाच नाही, कारण खूप मोठा परिसर आहे आणि आपल्याला तर माहीतच आहे की आपण अंगणातल्या झाडांना जपण्यासाठी काय काय करतो, त्यांचं पालनपोषण करण्यासाठी. आणि इथे तर पाहू शकता तुम्ही किती त्यांनी रोपं आणि झाडं लावलेली आहेत. तर आता आम्ही प्रवेश केलेला आहे मुंबईमध्ये आणि पाहू शकता मुंबईमध्ये प्रवेश करता क्षणीच ट्रॅफिकची लाईन लागलेली आहे आणि टेम्परेचर आहे फोर्टी सेवन, सत्तेचाळीस. आणि त्यानंतर आम्ही पोचलो तीन वाजता मामा मामीकडे. तिथे आजीला बघितलं, माझी आजी आहे तिथे, आणि तिला बघून झाल्यावर तिला भेटलो, तिच्याजवळ काहीसा वेळ व्यतीत केला आणि संध्याकाळी मामा मामींजवळ गप्पा मारून नंतर मग आम्ही आमच्या मित्रपरिवाराकडे गेलो, त्यांनासुद्धा भेटलो, कारण वर्षभर आम्ही कोणालाच भेटलो नव्हतो, त्याच्यामुळे यावेळेस सगळ्यांना भेटून घेतलं. पण वेळ आमच्याकडे फारच कमी होती, कारण दोन दिवसासाठीच आम्ही मुंबईत आलो होतो. इथून मला बहिणीकडे जायचं होतं, त्याच्यामुळे पटपट सगळ्यांना भेटून घेतलं आणि नंतर मग रात्रीचा प्रवास सुरू केला आणि बहिणीकडे पोचलो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठे गेलो काय, तर ते सगळं आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.